आता समोर तुम्ही डायमंड वर्क पण त्यावर केलेलं, मराठमोळ्या असा फेटा, छान मूर्त्या आहेत अशा. आता बघू शकता तुम्ही शंकराच्या फेट्यावर मस्त खूप सफेद पितांबर आहे. आता तुम्ही बघू शकता. नमस्कार मित्रांनो, मी मयुरेश, स्वागत आहे आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण BDD चाळ 25 आणि 26 इथे आलेलो आहोत. श्री हनुमान मंदिर ट्रस्ट आणि त्याच्या बाजूलाच श्री स्वप्निल आर्ट्स ही कार्यशाळा आहे. तिथे आपण भेट देणार आहोत. मंगलमय घरासाठी मंगलमय मूर्त्या इथे आपण पाहणार आहोत. आणि यांचं पेज इन्स्टा आणि FB यावर जाऊन बघा, इथे त्यांचे काम चालू असते. तर आपण ह्या मूर्त्या पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. तर समोर बघू शकता तुम्ही श्री स्वप्निल आर्ट्स, मराठमोळ्या व पारंपरिक तसेच सुप्रसिद्ध पेनचे गणपती इथे उपलब्ध. आता इथे आतमध्ये जाऊन आपण पाहणार आहोत मूर्त्या. चला चला तर आपण मूर्त्या आता पाहूया. आता हे बघू शकतात तुम्ही, इथे एक पहिला रॅक आहे, दुसरा रॅक आहे आणि तिसरा रॅक आहे. तर पहिल्या रॅकवर आपण पाहू शकता 1.5 फूट अशा मूर्त्या आहेत. आणि दुसऱ्या रॅकमध्ये आपण पाहू शकतो 1.75 फूट अशा मूर्त्या आहेत. आणि खालीही बघू शकतात तुम्ही 2 फुटापासून जर आपल्याला जशा पाहिजेत तशा मूर्त्या आपण पाहू शकतो. आता तुम्ही समोर पाहू शकतात मित्रांनो, आता हे 3 रॅक्स आहेत आणि या खूप साऱ्या मूर्त्या आता आपण बघू शकतो. आता समोर तुम्ही डिस्प्लेला पाहू शकता. आता हे फेटा आणि धोतीवर आता हे बघू शकतात, खूप सुंदर असं आहे आणि डायमंड वर्क पण त्यावर केलेलं आहे, पाहू शकतात तुम्ही. आणि हे बघू शकतात मराठमोळ्या असा फेटा आणि गणपतीला पितांबर नेसवलेली आहे. खूप छान छान मूर्त्या आहेत अशा, पाहू शकतात. आता बघू शकता तुम्ही शंकराच्या अवतारामध्ये आहे एक मूर्ती, खूप छान आहे. तशी ही पण पाहू शकता तुम्ही फेट्यावर खूप छान मूर्ती आहे, नेसवलेली आहे बाप्पाला, पाहू शकता. ही पण सुंदर फेटा असा, तसेच ही पण खूप सुंदर अशी मूर्ती आहे. आणि हे खाली डिस्प्लेला पण बघू शकता बाल गणेशा छोटे. पण आता तुम्ही बघू शकता मल्हारी अवतारामध्ये खूप छान मूर्ती आहे.
आता सगळीकडे बघायला गेलो तर आपण फेट्यावाल्याच मूर्त्या आहेत, बघू शकता तुम्ही. ही एक समोर बाप्पाची मूर्ती खूप सुंदर आहे, पाहू शकता. ही एक सफेद पितांबरमध्ये खूप छान आणि वर तुरा आहे. डायमंड वर्क पण खूप छान केलेलं आहे.
గణపతి బరోడా
ते ही बघू शकतात तुम्ही, हिरवी पितांबर आहे आणि फेटा पण साजेशीर असा आहे बाप्पाला.
లెక్క ఏది ఉండే
आणि तुम्ही बघू शकतात आई एकवीरा, खूप छान अशी मूर्ती आहे. कोळी रूपांच्या वेशामध्ये बाप्पाची मूर्ती, खूप छान अशा मूर्ती आहेत इथे,
మళ్ళీ ఏం మన ఫెస్టివల్ ఎంజాయ్ చేసాను.
पाहू शकतात तुम्ही. आणि आता आपण पाहू शकतो फेट्याचे झाले, आता जे नॉर्मल वर्क केलेले आहेत खूप छान असं रंगवलेलं आहे.
ఏది ఏదైనా నచ్చితే డైరెక్ట్
खूप छान अशा मूर्ती आहेत, पाहू शकता.
మనకి
समोर डिस्प्लेला पण पाहू शकतो गजमुखाची अवतार आहे बाप्पाचा. आता समोर पाहू शकतात तुम्ही 1.5 फुटापर्यंत त्या मूर्ती आहे, ते दिलेलं आहे.
ఎక్కడెక్కడ వాళ్ళని
खूप सुंदर मूर्ती आहेत. आता या बाप्पा एकदम खूप छान याच्यामध्ये बसलेला आहे पाटावर, बघू शकतात तुम्ही.
ఇవి ఏంటి
కూడా గణపతి కూడా అన్నీ హైదరాబాద్.
हा पण राजारूपी या ह्याच्यामध्ये बसलेला आहे एकदम. ह्याला पण आता तुम्ही बघू शकता फेटा सुंदर, तुरा पण एकदम सुंदर दिलेला आहे आणि त्यावर एकदम मोतींचे वर्क केलेले आहे.
అయింది ఫస్ట్ అక్కడ మనకి ఏం సంబంధం లేదు.
इकडे पण बाप्पा बघू शकतात तुम्ही पिवळ्या पितांबरमध्ये आणि मुकुटावर एकदम चांगलं काम केलेलं आहे. आपण बाप्पा बघू शकतात तुम्ही पुणेरी फेटामध्ये बसण्याची स्टाईल पण एकदम खूप छान आहे.
నువ్వు ఎంత ఎంజాయ్ చేసుకుంటా పని చేసినావు
हे पण समोर पाहू शकतात फेटेवाले बाप्पा. हे आपण सगळे बघायला गेलो तर 1.5 फुटापर्यंत आहे. पण समोर बघू शकतो पिवळी पितांबरमध्ये थोडी लाईट आहे अशी, खूप छान अशी पोज आहे बाप्पाची.
క్రియేటివ్ మైండ్ ఉంటుంది.
ఇప్పుడు నేను
तुम्ही समोर पाहू शकतात गजमुखा अवतारामध्ये ही मूर्ती आहे. पूर्ण शरीर इथे बाप्पाचं आणि जे आहे ते हत्तीचं रूप आहे. पाहू शकतात खूप सुंदर मूर्ती आहे. आणि इथे पाहू शकतात खूप साधी आणि सिंपल अशी मूर्ती आहे. जर आपल्याला पाहिजे असेल या समोर मूर्ती आहेत, पाहू शकतात तुम्ही. काम एकदम खूप छान केलेलं आहे इथे. आणि ती पण एक समोर पाहू शकतो गजमुखा अवतारामध्ये एक मूर्ती आहे. जिथे पाहू तिकडे बाप्पा आता आपल्याला बघायला मिळत आहेत.
5.5.
बघू शकतात तुम्ही, खूप छान छान बाप्पा आहेत तिकडे. आता हा पण पाटावर बसलेला आहे बाप्पा, खूप छान पाय सोडून इथे पाहू शकतो.
ఒకటే దగ్గర
हा पण बाप्पा खूप सुंदर आहे.
టెన్షన్ అంటే అక్కడనే భయ్.
गजमुखा अवतारामध्ये दोन मूर्ती आहेत, पाहू शकतो आपण. आता तुम्ही समोर बघू शकतात मूर्त्या खूप छान छान अशा.
मला माहीतच नाही. तो बोलतो कस्टमर आहे, कस्टमर आहे, त्याला पाहिजे तर.
हा बाप्पा बघू शकतात कमाळवर बसलेला आहे.
मी बोललो भाई कोण आहे? मला पण विचारतोय आताच घेऊन जाणार रे मूर्ती.
तसेच अनेक खूप छान रंगकाम केलं आहे मूर्त्यांचे, बघू शकतात.
मला समजलंच नाही काय बोलतोय.
हा बाप्पा पण पाहू शकतात तुम्ही. पिवळी शाल आणि ऑरेंज पितांबर खूप छान असं वर्क केलेलं आहे.
तुमच्याकडे
हा पण छान आहे बाप्पा, बघू शकतात तुम्ही.
अरे
पाटावर बसलेला एकदम साधी आणि सरळ मूर्ती आहे, सिंपल पाहू शकता.
सगळं शाडू आहे. हा, एक पण POP.
ह्या सर्व आपण मूर्त्या पाहतोय ह्या सर्व शाडू मातीपासून बनलेल्या आहेत. हे आपण पाहू शकतात तुम्ही मूर्त्या खूप सुंदर अशा मूर्त्या आहेत. बाप्पा पाहू शकतात तुम्ही, बाप्पाच्या हातात मोदक आणि त्यावर पक्षी बसलेला आहे. खूप सुंदर असं वर्णन केलं आहे बाप्पाचं.
कारखान्याला पुढे
खूप सुंदर सुंदर अशा मूर्त्या आपण पाहू शकतो.
लास्ट टाइम कोरटून
ही मूर्ती पण आपण पाहू शकतो मराठमोळ्या पेटामध्ये आणि वर तुरा आणि खूप त्यावर सुंदर असं डायमंड वर्क केलेलं आहे.
आता बघू शकतात तुम्ही, खूप छान अशा लालबागचा राजा या स्वरूपामध्ये आहे. छान मूर्ती आहे. दादा आपल्याला बघू शकतात धोतर नेसवताना इथे बाप्पाला. खूप छान मूर्ती आहे इथे पाटावर बसलेली.
पक्का कुठे दिसतो
तिला पिवळं धोतर असं नेसवत आहेत, पाहू शकतात.
ते पैसे पण आणतात, लाका बिका पण आणतात.
खूप छान धोतर असं नेसवतात.
पैशाला मी रावालीकडे ते ఇది
जर तुमच्या बाप्पाला फेटा आणि धोतर हे नेसवायचं असेल तर इथे करून मिळतं. खूप छान प्रकारे इथे हे करून देतात स्वप्नील आर्ट्समध्ये. तर बघू शकतो आपण समोर जे बाप्पावर काम केलेलं आहे, जे फेट्याचं आणि कपड्याचं आणि बाप्पाची आखणी डोळ्याची, तसेच त्याचे केस, हे आता आपण पाहणार आहोत.
पैसा लिया.
चला सुरुवात करूया.
तर आज आपण वरळी येथे BDD चाळ इथे स्वप्नील आर्ट्स या कार्यशाळेला आपण भेट दिली आणि इथे खूप सुंदर सुंदर असे बाप्पा बघितले. तसे इथे जे डायमंड वर्क तसेच फेट्याचे काम खूप छान केलेले आहे तिथे. आणि बाप्पाला बघता क्षणी खूप छान वाटले. ते जी आखणी, ते जे रंगकाम खूप छान असे केले. बाप्पाच्या पाटावरचे बारीक बारीक असे डिझाईन आपण पाहिले. धोतरापासून ते बाप्पाची शाल असते ती पण आपण पाहिली. आणि जर तुम्हाला हा बाप्पा बुक करायचा असेल तर स्वप्नील आर्टला भेट द्या. ह्याचा नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन करेल. आणि तसेच आपण इथे तुम्ही त्यांचं इंस्टाग्राम आणि फेसबुक या पेजवर जाऊनही पाहू शकतात. तर ही व्हिडिओ आता मी इथे एंड करतो आहे. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.